मतदारसंघाच्या वतीनं, Pune शहराच्या वतीनं ह्या वाचाळ वीराचा ज्या पद्धतीने सर्व शिवसैनिकांनी जोडे मारून त्याचा निषेध व्यक्त केलेला आहे. वास्तविक पाहता छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रत्येकाला प्रत्येक वेळेस कोणत्या ना कोणत्या कारण करून बदनाम करण्याचं काम करतात, पण शिवसैनिक हे कदापि सहन करणार नाहीये. ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा कोश्यारीने देखील अपमान केला होता, त्याच पद्धतीने प्रत्येक संघाचा हा संबंधित माणूस आहे. ज्या पद्धतीने भांडारी इन्स्टिट्यूटनी गेल्या दहा वर्षापूर्वी ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांवरती आक्षेपार्ह वाक्य बोलले होते, त्यावेळी देखील आम्ही त्यांना जोड्या मारले होते, काळं फासलं होतं. आज देखील जर राहुल सोलापूरकरांनी नाक घासून माफी मागितली नाही तर त्यालाही त्याच पद्धतीने आम्ही उत्तर देणार आहोत. आणि ज्या पद्धतीने शिवसेनेने एकदा ठरवलं तर त्याला रस्त्यावरती फिरून देणार नाहीये.
रात्री rahul solapurkar यांच्या घराबाहेर आंदोलन झालं, तुम्ही आंदोलन करणार आहात का घरावर?
शिवसेनेच्या वतीनं कालही पदाधिकारी शिवप्रेमी त्यांच्या घरावर चाल करून गेले होते आणि आजही आता आंदोलन झाल्यावर आम्ही त्याच्या घरावर चाल करून जाणार आहोत. वारंवार छत्रपती शिवरायांचा अवमान या देशातला नागरिक नव्हे तर संपूर्ण जगातला शिवप्रेमी हे सहन करणार नाही. कायमच हा नवा अनाजी पंत या पुण्यामध्ये जन्माला आलाय, त्याला ठेचून काढल्याशिवाय शिवसेना शांत बसणार नाहीये. कर्नाटकमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल त्याची तोडफोड, पुण्यामध्ये महानगरपालिकेतलं भूमिपूजन, तिथं शिवरायांचा अवमान, देशातले आपले राज्यपाल भरत कोश्यारी त्यांच्याकडनं अवमान, कायम भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी, अनुयायी आणि मंत्री हेच काय छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करतायत. याच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय शिवसेना शांत बसणार नाही, याच्या तोंडावर रंगवणार म्हणजे रंगवणार. छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम हे कमी करू पाहत आहेत. अशी ही धेंड या राज्यात नव्हे देशातनं तडीपार केली पाहिजेत. म्हणून आता आम्ही त्या rahul solapurkar टकलू हैवान त्याच्या घरी जाऊन चाल करणार आहोत आणि निक्षून सांगतोय, जाणार म्हणजे जाणार आणि त्याला तोडवणार.